हा जी आर आहे. शासन बदललं म्हणता येणार नाही आपल्याला, फक्त मंत्री बदललाय. आणि मंत्र्यांची जी आर तुम्ही एका रात्रीत मंजूर करतात, तर आमच्यासारख्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं, ज्यांच्या हजारो कंत्राटी कर्मचारी, त्यांचा परिवार त्यांच्यावर अवलंबून आहे, तुटपुंज्या शेतात काम केल्यासारखं आमच्याकडून तुम्ही का काम करून घेतात हे शासन.
नमस्कार, दिव्य लोकभूमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रीय अ, अभियानांतर्गत कर्मचारी अधिकारी यांचं अ, बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. कशासाठी आमरण उपोषण आहे? ते आपल्यासोबत ते कर्मचारी आहेत. अ, काय सांगाल, कशासाठी तुमचं आमरण उपोषण आहे, काय मागणी?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत समायोजन ही प्रमुख मागणी आहे आणि नंतरची दुसरी मागणी की समान काम समान वेतन, बदली धोरण.
बदली धोरण.
आणि एकाहत्तर कॅडेटचा तुम्ही विचार करतात, पण जी आर बी अंमलात आणतात तर आम्हाला आश्वासन देऊन तुम्ही मुदत फक्त मागतात. आणि आम्ही किती दिवस तुम्हाला शासनाला मुदत द्यायची? आमच्या बंधू भगिनी मरतच आहेत ना, त्यांचा कोणी वाली आहे का? नाही. आणि आरोग्यमंत्री सावंत साहेबांनी हे आम्हाला आकृतीबंधामध्ये ज्या पदनिर्मिती आहे किंवा वेगवेगळ्या योजना आहेत त्यांचं बघितलं तर त्यांनीच मंजूर केलेला हा जी आर आहे. शासन बदललं म्हणता येणार नाही आपल्याला, फक्त मंत्री बदललाय. आणि मंत्र्यांची जी आर तुम्ही एका रात्रीत मंजूर करतात, तर आमच्यासारख्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं, ज्यांच्या हजारो कंत्राटी कर्मचारी, त्यांचा परिवार त्यांच्यावर अवलंबून आहे, तुटपुंज्या शेतात काम केल्यासारखं आमच्याकडून तुम्ही का काम करून घेतात हे शासनाला सवाल.
आता तुम्ही जे काम करता ते काम समान आहे, पगार तुम्हाला वेगळा आहे, त्यांना वेगळा आहे, याविषयी काय सांगाल?
याविषयी तुम्ही अंमलात आणलेलं जे जी आर आहे ना, ते तुम्ही अंमलात का आणत नाही? तर समान काम समान वेतन, आम्हाला कामाचा अतिरिक्त कारभार आहे. दोन हजार अकराला जी लोकसंख्येची जनगणना झालेली ती आतापर्यंत झालेली नाही. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हजारी एक एएनएम पाहिजे, हजार दहा हजार लोकसंख्येचा एक एएनएम भार सांभाळती, हे शासनाला दिसत नाही का? तुमचे रिपोर्टिंग ऑनलाईन, लोकसंख्या, माता मृत्यू, जन्मदर हे सगळे काम एनआरएचएम चे कर्मचारी करते. आमचा पगार वाढण्यापेक्षा घटत गेला, आश्वासनं मंजूर होण्यापेक्षा ताटकळत ठेवले. तुमचे जी आर तुम्ही मंजूर करून घेतले, एकशे चौवेचाळीस कलम लागू असताना आम्हाला आंदोलन करावं लागतंय. हे शासनाचं अपयश आहे, आमचं स्वतःचं अपयश नाही.
उपोषण करताय, उपोषणामुळे आपले अ, वाटत नाही का रुग्णांची काही हेळसांड होईल?
शंभर टक्के याचा परिणाम होणार आहे, पण आम्हाला पेशंटविषयी आपुलकी आहे. आम्हाला वाटत नाही पेशंटचे नुकसान व्हावं, परंतु आम्हाला या स्टेजला हे शासनामुळेच यावं लागलंय. आणि पंचवीस वर्ष झालं या आरोग्य खात्यामध्ये काम करतो. स्वातंत्र्यामुळे पंच्याहत्तर वर्ष झाली. आम्ही स्वतंत्र भारताचे नागरिक नागरिक नाही- नाहीत का? कशामुळे आम्हाला हक्क आमचा मिळत नाही? आम्ही शासनाला वारंवार आंदोलन केले, परंतु त्यांनी सांगितलं आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे एवढा स- भार सहन होत नाही. आम्ही मधला मार्ग काढला.
जे सरळ सेवा भरती आहे त्याच्यामध्ये तीस टक्के समायोजन करा ना. तर त्याच्या चौदा तीन दोन हजार चोवीस ला जी आर मंजूर केला. माननीय नामदार तानाजी सावंत साहेब यांनी पॉझिटिव्ह भूमिका घेतली आणि त्यांच्या काळात दोन कॅडरचं समायोजन झालं. त्याच्यानंतर आज सात आठ महिन्यापासून संथ गतीने प्रक्रिया चालू आहे. आरोग्यमंत्री म्हणतात आम्ही सचिवांना सांगितलं, सचिव म्हणते प्रक्रिया चालू आहे. मग या शासनावर, या प्रशासनावर दबाव आणण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी एकत्र जमलो आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो, याच्या पुढचं टोक आम्हाला घ्यायला लावू नका. आम्ही आत्मदहन सुद्धा करू शकतो.
काय असणार आहे पुढचा पाऊल? जर मागणी मान्य नाही झाल्या, पुढचा पाऊल काय असणार आहे?
तर आमचा संप कायम चालू राहणार सर.
जर
बेमुदत संप चालू राहणार जर त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात मा- मागण्या दिल्या.
याचा परिणाम ग्रामीण आरोग्य सेवेवर आणि शहरी भागातल्या आरोग्य सेवेवर जास्त होणार आणि याला सर्वस्वी शासन जिम्मेदार राहणार.
हे होते जिल्हा रुग्णालयाचे राष्ट्रीय अधिकारी कर्मचारी अ, अधिकारी होते. यांचं बेमुदत आमरण उपोषण आहे. जर यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही बेमुदत अजून उपोषण अ, करणार आहोत.
होश में आके, अरे बात तो तुमको, बात तो तुमको.